नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, औरंगाबाद तथा छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघातनं उद्या मतदान आहे, त्या मतदारसंघातनं मी उमेदवार आहे. तरी त्या अनुषंगाने मी छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबादच्या मतदारांशी हितगुज साधण्याचा प्रयत्न करत आहे. काल क्रांती चौक येथे शिंदे सेना व उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना या दोन सेनेच्या रॅलीमध्ये राडा झाला व ते प्रकरण बरंचसं पुढे गेलं. माझं तरुण मित्रमंडळींना असं आव्हान आहे की ही मंडळी अगोदर दोघंही सोबत काम करत होती, आज त्यांच्यामध्ये इतका दुरावा निर्माण झाला आणि ज्यावेळेस आपण एखादा प्रतिनिधी निवडून देतो तिथं असे शो रॅली करून निश्चितच तरुणांची ऊर्जा वाया घालवणे व त्यांना मूळ प्रश्नापासून बगल देऊन त्यांना दूर करणे व दुसरीकडे गुंतवून ठेवणे हा राजकीय लोकांचा जो उद्देश आहे त्याला तुम्ही बळी पडू नये. एक उमेदवार जो उभा आहे, जो 20 वर्ष इथं खासदार होता, त्यांनी 20 वर्ष संभाजीनगर औरंगाबादच्या रहिवाशांचं पाणी पिलं व दुसरा उमेदवार जो आहे तो असा व्यवसाय करतो की त्या व्यवसायामुळे त्या व्यवसायाला लागणार पाणी तो पाणी पिऊ लागला. त्याच्यामुळे भविष्यामध्ये हे दोन्ही उमेदवार तुम्हाला निश्चितच पाण्यापासून वंचित ठेवतील, नाशिक तुमची तारांबळ होईल. तरी माझी तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही नव्या उमेदीच्या, नव्या ताकदीच्या, नव्या विचाराच्या उमेदवाराला लोकसभेत जाण्याची संधी द्यावी. तसेच नवनीत राणा ह्या महाभाग ज्या अमरावतीमधून खासदारकीच्या निवडणूक लढून आल्या, त्यांचं तुम्हाला सर्वश्रुत माहिती आहे की त्या मारुती स्रोत हनुमान चालिसा म्हणण्यासाठी मुंबईला गेल्या. स्वतःचं आजूबाजूचं ठिकाण सोडून मुद्दामून स्टंटबाजी करून काल त्यांनी इथं येऊन पण दोन धर्मियामध्ये जातीवाद निर्माण होईल, ते निर्माण होईल अशा पद्धतीने वक्तव्य करून परत ती जुनीच कॅसेट वाजवून औरंगाबादमध्ये 25 वर्षापूर्वी ज्या विषयावर दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून जे उमेदवार विजयी होत होते तीच पद्धत आता अवलंबली जात आहे. तरी माझी संभाजीनगर जिल्ह्यातल्या सुजाण नागरिकांना अशी विनंती आहे की तुम्हाला आता जागरूक राहून, जागे राहून तुम्हाला विकासाला समर्थन देणाऱ्या उमेदवारालाच मतदान करावं लागेल, याची तुम्ही जाणीव ठेवावी. याकरता मी आपल्याशी हितगुज करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. तसेच 14 मेला संभाजी महाराजांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सर्वांना ॲडव्हान्समध्येच हार्दिक शुभेच्छा देतो, जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. याचा उल्लेख मुद्दामून याच्यासाठी केला आहे की 14 मेला जी संभाजीराजे जयंती पूर्ण महाराष्ट्रामध्ये होती आहे, त्याची सुरुवात 1994ला क्रांती चौक येथून झालेली आहे. त्या जे संभाजीराजे जयंतीचे पहिले अध्यक्ष तत्कालीन प्राचार्य गंगाधर पाथरीकर होते. सांगण्यामागचा उद्देश असा आहे की ही जयंती पसरत पसरत आज पूर्ण महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीने साजरी केली जात आहे. तर या सगळ्या गोष्टी समोर ठेवून माझी छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबादच्या मतदारसंघांना विनंती आहे की आता परत तशीच 20 वर्षापूर्वीची परिस्थिती निर्माण करून निवडणुका जिंकण्याचे तेच उमेदवार एकमेकाच्या समोर उभा राहून एकमेकावर तेच आरोप प्रत्यारोप करून मूळ प्रश्नाला बगल देऊन तुमची दिशाभूल करून तुम्हाला खेळवट दुसरीकडे खेळवट ठेवून ही निवडणूक जिंकण्याचा डाव आहे. तरी तुम्ही त्यांना बळी न पडता खऱ्या अर्थाने शाश्वत विकासाला प्राधान्य देणाऱ्या उमेदवाराला तुम्ही संधी द्यावी, अशीच या व्हिडिओद्वारे आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.